नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मुकेश कुमार रूपलाल रहांगडाले, विषय सहाय्यक सामाजिक शास्त्र, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गोंदिया. आज आपण वर्ग चौथा अंतर्गत विषय परिसर अभ्यास भाग 1 मधील घटक साठवण पाण्याची याविषयी माहिती बघणार आहोत. करून पहा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला इथे एक प्रयोग करायचा आहे, कृती करायची आहे. अंगणात दगड व मातीची छोटी टेकडी तयार करा. इथे दाखवल्याप्रमाणे या टेकडीवर झारीने पाणी ओता. जणू काही या टेकडीवर पाऊस पडत आहे. पाणी टेकडीवरून कसे वाहते त्याचे खालील मुद्द्यांच्या आधारे निरीक्षण करा. पाणी कोठून कोठे वाहते? आता बघा, साधारणतः तुम्ही पाणी टाकाल तर वरून खाली या दिशेने पाणी वाहणार. जास्त उतारावर पाणी कसे वाहते? तर जास्त उतारावर पाणी वाहण्याचा वेग हा जास्त असेल. कमी उतारावर पाणी कसे वाहते? तर जिथे उतार कमी तिथे पाण्याच्या वाहण्याचा वेग कमी असतो. दगडांमुळे अडथळा येतो तेथे काय होते ते बघा. कोणत्या भागात तळी तयार होते याचे निरीक्षण तुम्हाला करायचं आहे. तसंच पाणी वाहण्याची दिशा कधी बदलते. आता पाणी टेकडीवर ओतायचे तुम्ही थांबवा. खालील मुद्द्यांच्या आधारे पुन्हा निरीक्षण करा. पाणी ओतायचे थांबवल्यावर टेकडी चटकन का वाढली? ओली टेकडी वाढायला किती वेळ लागला? टेकडीचा कोणता भाग लवकर वाढला? कोणत्या भागाला वाढायला वेळ लागला? वाढायला वेळ लागल्यामागचे कारण काय? तर इथे बघाल तुम्ही, पाणी टाकल्यानंतर माती पसरेल. ज्या भागात दगड आहे तो भाग लवकर वाढेल आणि मातीचा भाग वाढायला वेळ लागेल. याचं कारण माती पाणी धरून ठेवते, दगड पाणी धरून ठेवत नाहीत. जुने जलसाठे. विद्यार्थी मित्रांनो, आपण इथे जुन्या काळात पाणी साठवण्यासाठी कशा कशाचा उपयोग होत होता त्याची माहिती घेऊया. आपल्या राज्यात जुन्या काळात पाणी साठवण्याच्या अनेक पद्धती होत्या. आता त्यांचा फारसा वापर होत नाही, मात्र त्यांचे अवशेष सर्व भागात पाहायला मिळतात. त्यातील काही खूप सुंदर आहेत. काही जलसाठ्यांचे पाणी कधीच आटत नाही. विहीर हा सर्व परिचित असा जलसाठा आहे.
पावसाचे पाणी जमिनीत मुरते, ते मिळवण्यासाठी विहीर खणली जाते. किल्ल्यावरचे तलाव व टाक्या. तुम्ही जर किल्ले बघितले असाल तर त्याच्यात अशा प्रकारचे तलाव दिसतात. इथे शिवनेरी किल्ल्यावरील एक तलाव दिलेला आहे. पूर्वी किल्ल्यांवर लोक राहायचे, त्यांनाही पाण्याची गरज होती. किल्ल्यांवर तलाव असायचे, त्याचबरोबर दगडात खणलेली पाण्याची टाकी असायची. आड हा विहिरीचाच एक प्रकार आहे. पिण्याचे पाणी मिळवण्यासाठी पूर्वी आड खणले जायचे. त्याचा घेर कमी असायचा. दोरी बांधलेले भांडे किंवा पोहरा टाकून त्यातून पाणी काढले जायचे. नदी व बंधारा. नदीचे पाणी अडवण्यासाठी नदीवर दगड किंवा मातीचे बांध बंधारे बांधले जातात आणि त्या पाण्याचा उपयोग जनावरांना पिण्यासाठी, माणसांना पिण्यासाठी व शेती करण्यासाठी केला जात असे. जुने तलाव. नाशिक जिल्ह्यातील चांदवड येथील एक तलावाचं हे चित्र इथे दिलेले आहे. कमी पावसाच्या भागात किंवा मोठी नदी नसलेल्या भागात पूर्वी मोठमोठे तलाव बांधले जायचे. बहुतांश तलाव बांधण्यासाठी दगड व चुना वापरला जायचा. जुने हौद. औरंगाबाद शहरातील हे हौद आहे. पूर्वीच्या काळात पाणी साठवण्यासाठी हौद वापरले जायचे. मुख्यतः जुन्या काळातील मोठ्या शहरांमध्ये असे हौद आहेत. त्यापैकी काही आजही वापरात आहेत. नव्या व्यवस्था. धरण. आज घडीला पाणी साठवण्यासाठी मोठमोठे धरण बांधले जातात. पाणी साठवण्याच्या नव्या व्यवस्थांपैकी प्रमुख म्हणजे धरण. या धरणांमुळे खूप जास्त पाणी साठवता येऊ लागले. जास्त पाणी मिळाल्यामुळे जास्त शेती पिकवता येऊ लागली, शहरे वाढू लागली, कारखाने उभे राहू शकले, वीज निर्मिती करणे शक्य झाले. महाराष्ट्रात जायकवाडी, कोयना, उजनी, येलदरी अशी अनेक मोठी धरणे आहेत. विंधन विहीर. जमिनीतील पाणी वापरता यावे यासाठी पूर्वी विहिरी किंवा आड खणले जायचे. त्यामुळे त्या जास्त खोल असलेले पाणी वापरता येत नव्हते. विजेचा वापर सुरू झाल्यापासून पंपाद्वारे खूप खोलवरचे पाणी उपसणे शक्य झाले. त्यासाठी विंधन विहिरी, ज्यांना आपण बोअरवेल किंवा हात पंप, हापसा असे विविध नावानं ओळखतो, ते खणले जाऊ लागल्या. या खूप खोल असतात, पण त्यांचा घेर मात्र खूपच लहान असतो. पानपोई. घराबाहेर पडलेल्या लोकांना तहान लागल्यावर पिण्यासाठी पाणी लागते. यासाठी काही ठिकाणी रांजण अथवा माठ पाण्याने भरून पाणी पिण्याची सोय केली जाते. त्या पानपोई होत. विशेषतः उन्हाळ्यात रस्त्यांवर अशा पानपोईची व्यवस्था केलेली असते, जेणेकरून वाटसरूंना पिण्याचं पाणी मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, या पाठातून आपण काय शिकलो ते बघूया. पाणी साठवण्याच्या पारंपरिक पद्धती म्हणजे जुन्या काळात कोणत्या पद्धतीने पाणी साठवत होतो, पाणी साठवण्याच्या सध्याच्या पद्धती जसे ट्यूबवेल आहेत, बोरवेल आहे, धरण आहे. पाण्याच्या काटकसरीने वापर करायला पाहिजे हे नेहमी लक्षात ठेवा.
पाणी ही नैसर्गिक संपत्ती आहे, तिचा वापर सर्वच सजीव करतात, याचे भान ठेवून पाण्याचा वापर केला पाहिजे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा भेटूया.